काय नाव बेटा तुझं?
रेणुका.
रेणुका मुची रेणुका माऊली.
कल्पवृक्षाची सावली माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
रेणुका, कोण्या वर्गात आहेस?
पहिलीत.
पहिल्या वर्गात. रेणुका, देशाच्या राष्ट्रपतीचं नाव काय?
द्रौपदी मुर्मू.
द्रौपदी मुर्मू. धन्यवाद. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. सलाम बेटा तुझ्या हिम्मतला. पुस्तक घे. तुला काय व्हायचं आहे हो मोठं झाल्यावर?
डॉक्टर.
डॉक्टर. डॉक्टर मॅडम घे. माईक ठेवून द्या आणि बसून जा. पावर लेकरं. अरे या लेकराईले आणत जा कीर्तनात, हरिपाठात. इकडे येत नाही तो लेकरं. हल्ली लय विचित्र काम झालं. त्याच्या बापाईले विनंती, तुमच्या पोट्ट्याच्या मोबाईलमध्ये 2 GB net आहे दिवसाले. नाही, हसू नका, माझ्या खराब आहे. त्याचा मोबाईल खोलून पाहा, त्याच्या मोबाईलमध्ये वेळेच्या आत तुमच्या लेकराच्या मोबाईलमधलं 2 GB net खलास होऊन राहिलं. मग आता ते डाउनलोड तरी काय करून राहिलं? ऑनलाईन रामायण पाहून राहिला का तो, की ऑनलाईन महाभारत पाहून राहिला? बापाले विनंती, पोट्ट्याच्या मोबाईलमधले मोबाईल तपासा, त्याच्यात चुकीचं निघाला तो असो कुत्र्यासारखा हाना, मोडलं तलीन टेन्शन नाही घ्यायचं, आपलंच होय. आपलं म्हणजे तुमचंच होय. त्याला जरूर मारा, पण पाहिजा मारण्याचा अधिकारी तो बाप जो स्वतः इज्जतदार अशीन. पोट्ट्याच्या मोबाईलमध्ये चुकीचं दिसलं म्हणून पोट्ट्याले बापानं खूप मारलं, पण चुकून तुमच्या पोरानं तुमचा मोबाईल हाती घेतला, अरे ती ज्ञान राजा, तुमच्या मोबाईलमध्ये सत्यानाश नसला पाहिजे. इमानदारीने प्रार्थना करतो मी तुम्हाला, भीक मागतो. बिघडले प्रीत जनतेचे चरित्रे
नासली सारी, मंत्र द्या राष्ट्रधर्माचा, मंत्र द्या राष्ट्रधर्माचा,
सुरत्वे
टाळण्या धोका, प्रार्थितो संत साधूंना, शक्ती द्या, बुद्धी द्या लोका, जाहला देश दुर्बल हा, राजला आणल्या शंका.
काका, वापस आले राजा तुम्ही, धन्यवाद. काय राजा, मला वाटलं गेले तुम्ही, शपथ नाही बाय. तुम्ही ना उठत रातभर. बरं, बंद करू का? 11 वाजले. हे बाराच कुठून आणलं बाबा हे?
मी इमानदारीने पाहायला लागतो तुमच्या, लोट नका 12-12 तर नाही, मी तुम्हाला वेळेत सोडतो, लोट नका घेऊ तुम्ही. मी या 2 दिवसात जवळपास 2000 किलोमीटर फिरलो. या 3 दिवसात. पहिले होतो यवतमाळ, यवतमाळहून गेलो नागपूर, नागपूरहून गेलो काल पंढरपूरच्या पुढे होतो पेहे, पेहे नावाचं गाव, पेहे, पेहे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. गावाचं नाव काय?
पेहे.
पेहे. बरं गावही नाही त्याच्यात, पेहे फक्त. मी म्हणलं हे विशेषच गाव आहे का पेहे. आणि त्या गुगलवर टाकलं मॅपवर, बरं ते गाव होतं एका त्या गावातून 6 किलोमीटर, आणि त्या मॅपनं दाखवलं चुकीचं. थोडसा पुढे गेलो, ते कधी कधी चुकीचं दाखवते, आणि रस्ता भाऊ असा खराब त्या मॅपनं नेऊन टाकला, एवढाले गड्डे रस्त्याले. ते फोन कार्यक्रमावाले आम्हाला म्हणे तुम्ही खोटं बोलून राहिले, तुम्ही या गावातून निघाले. अरे म्हटलं भाऊ त्याच गावात आवणार आहे, त्या गावातून निघालो ना, 1 घंटा लागला 4 किलोमीटर रस्ता जायले. तर तिकडून गेल्यानंतर त्या गावातले काय म्हणे म्हणे महाराज तुम्ही त्या खराब रस्त्यानं आले, तुम्ही जर इकडल्या रस्त्यानं आले असते की नाही म्हणे, हा एक नंबर रस्ता होता म्हणे, 6 किलोमीटर 6 मिनिटात पुरले असते म्हणे. मग कार्यक्रम सरल्यावर या रस्त्यानं गेलो, या रस्त्यानं लागले मला 30 मिनिटं. म्हटलं का मस्त रस्ता आहे हा, एक नंबर काम आहे म्हटलं हे. मावशी ऐ, या देशाला स्वातंत्र्य मिळून कधी वर्ष झाले? भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? बरोबर, किती? 1900 किती ऑगस्ट? 15 ऑगस्ट 1947ले. 75 वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळून. या देशातला वाद कोणता आहे माहिती आहे तुम्हाला? सगळ्यात मोठा वाद कोणता आहे या देशात? हिंदू मुसलमान, जातीयवाद, हा वाद नाही या देशात. या देशातला सगळ्यात मोठा जर कोणता वाद असेल तर या देशातला सगळ्यात मोठा वाद आहे गरिबी आणि श्रीमंतीचा. गरिबी आणि तुमच्या छातीवर हात ठेवा आणि स्वतःच्या मनाला प्रामाणिकपणे प्रश्न विचारा एक, आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत असणारे आपले नातेवाईक आपल्याला भाव देतात काय?
श्रीमंती.
कोण्या जातीला चाटून मरून राहिले तुम्ही? एक बरं बाकीचे धर्म सोडून द्या, एकच धर्म पकडू आपण, हिंदू. एक धर्म, त्याच्यात अनेक जाती, तेली माळी कोळी न्हावी, बरोबर? त्या एका जातीत 12.5 जाती. त्यातले काही जण म्हणतात हे आमच्या ह्याच्यात बसत नाहीत, ते आमच्यापेक्षा खालचे आहेत. अबे काय ले का, मी इमानदारीने प्रार्थना करतो तुम्हाला, जात जे कधीच नाही जात त्याला म्हणतात जात. जात पात धर्म, अरे शिका, मोठे व्हा, एकत्रित या. पहिले गाव, तुकडोजी बाबा सांगायचे, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असादे.
हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे.
या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरती असावे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे.
म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे, आईच्या शपथनं भीक मागतो, गडबड करू नका. मी 15-20 मिनिटं तुमच्याशी चर्चा करेल. उभे असणारे याचे तर लाख धन्यवाद. इमानदारीने बा राजू, कोण्या जन्मात फेडावं तुमचे उपकार राजे. बरं, I love you तुम्हाला सांगतो मी. मजाक नाही. ह्या पाय हल्ले नाही त्याच्या जागेवरचे. उभे तर उभे राहा, धन्यवाद देतो मी तुम्हाला. अरे आले हे उपकार राजा, कोण नाही येत कोणासाठी. इलेक्शनच्या सभा झाल्या, 500-500 रुपये देऊन लोक बोलवा लागले. तुम्ही येता आमच्यासाठी, उपकार आहेत तुमच्या आमच्यावर. का आम्ही विद्वान आहो काय? तुम्ही विद्वान आहात आमच्यापेक्षा. अति असला म्हणजे विद्वान असते कोण सांगितलं तुम्हाला? डोक्यात नाही गेल्याचं हे. मापेक्षा कित्येक पटीनं विद्वान तुम्ही या. मला तरी 15 वर्ष झाले मी कीर्तन करून राहिलो. <laughs> माझ्यासारखे असे काही मातीत घातले तुम्ही. तुम्ही काय साधे आहात काय? ही कला आहे. कीर्तन ज्याच्या भरोशावर करतो ते कला आहे. हे पाय, दोन खंजरे, चार खंजरे एका ठिकाणी आणले, ओरिजिनल याच्यात कवालीची ढोलक वाजते. एका मिनिटात घेऊन जातो तुम्हाला कवालीच्या प्रोग्राममध्ये. चार खंजरे एका ठिकाणी आणले, ओरिजिनल कवाली. कवालीचा प्रोग्राम सुरू होते रात्री 12च्या पुढे. <clears throat> 12 वाजेपर्यंत स्वरच नाही लागत साऊंडवाले. 12 वाजता लागते स्वर द्यायचा. हा, आवाज बढ़ाओ थोड़ा सा. ऐसा कवाल कहते हैं, ऐसा मैं नहीं कहता. वाजला एक. इको नका ठेवू. झाले, यायचं सुरूच नाही झालं अजून. <clears throat> ओ, हो. वाजले 2, झालंच नाही सुरू. डबल करते. आ, आ, सगमा ब, ग. 4 वाजले, 4, झालंच नाही सुरू. मग 5 वाजता डबल पिकअप घेते. आ, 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 आ. जो 5 वाजता आलेला असते तो करते खालून वा. त्याच्याच बाजूनं 12 वाजतापासून आलेला असते. यानं 5 वाजता वाल्यानं जसं वा केलं तसं तो 12 वाजतापासून बसलेला त्याला सांगते, वा नाही, फक्त आज करून राहिला, आच्या पुढे गेलाच नाही. आ करते आणि थांबते. मी 12 पासून बसेल ना. मग करते कवाल्या सुरू की दूध में शक्कर मिलावे
तो उसे खीर कहते हैं.
वाह कवाल.
बोलो उस्ताद.
क्या आवाज में जान है तुम्हारी. कि दूध में शक्कर मिलावे
तो उसे खीर कहते हैं.
अगर मोहब्बत में जूते खाओ
तो उसे तकदीर कहते हैं.
उसे क्या मिठाई
दुनिया.
जिसे आपने नवाजा, ख्वाजा जी, उसका मिटाए दुनिया, जिसे आपने नवाजा. नक्शे कदम पे तेरे, नक्शे कदम पे तेरे, ये गुलाम चल रहा है, तेरी रहमतें सरेआम चल रहा है, मुझे भीख मिल रही है.
कला आहे, काही वाद्य वाजते. एक दिवस रेल्वेचा आवाज काढला याच्यात, रेल्वे. उतरा करजगाववाले. या रेल्वेत काही शायनी अवलाद बसते. एका जणाचं नवीन लग्न झालं, तो त्याच्या बायकोले म्हणे, "चल हनीमूनले जाऊ." बायकोने कुठी? म्हणे हनीमून. बायकोने पहिले बचत गटाचं कर्जच फेडा लागत होतं. हा म्हणे, शहाणपणा नको करू, तुला चल्याच आहे काय? बायको म्हणे, मग नाही तर मग ऐकत जाय तू, चल ना. बायको म्हणे, आपल्या अंगावर कर्ज आहे, शेगावले चला, शिर्डीले चला, जवळपास जाऊ कुठेतरी कमी पैशात. हा म्हणे, मग तुझी इच्छा नाही जायची गोव्याले, मग आपण मुंबईले जाऊ. बायकोने, मुंबईले काय? म्हणे, मुंबईले काय आहे तुला माहीतच नाही. मग मुंबईले काय आहे तर? बायको म्हणे, आहे काय मुंबईले? म्हणे, मुंबईले राणीचा बाग आहे, मुंबईले इंडिया गेट आहे, जुहू चौपाटी आहे,
ताज हॉटेल आहे.
ताज हॉटेल आहे, ताज हॉटेलला समोसा आहे, तसला खतरा लागते, 150 रुपये कट चहा आहे. तू चल तर खरी. बायको म्हणे, एक काम कर, तुमची लई इच्छा आहे तर रिझर्वेशन करा, इथं आपण नागपूरले जाऊ, नाही तर अमरावतीत जाऊ, बडनेऱ्यातून रेल्वे रिझर्वेशन करा, तिथून चालले जाऊ, अमरावतीतून बडनेऱ्यात जाऊ, बडनेऱ्यातून मुंबईले. बायको म्हणे, मग एक काम करा. हा म्हणे, रिझर्वेशन सारं जगच करते, आपण काहीतरी अलग करू. बायको म्हणे, अलग काय करतो तू? हा म्हणे, आपण बिना तिकीटचा जाऊ. बायको म्हणे, मी पहिलेच म्हणू बचत गटाचं कर्ज फेड. हा म्हणे, ह्या पाय येऊन दोन त्याच्यावरच येतो तू. ती बायको म्हणे, रिझर्वेशन करा. हा म्हणे, रिझर्वेशन नाही. म्हणजे बायको म्हणे, मग तुझी इच्छा नाही तर जनरलचं तिकीट काढ बा. हा म्हणे, हरकत नाही. गेले हे बडनेऱ्यात, अमरावतीत. रेल्वे होती 7 वाजताची, हे गेले 5 वाजता. रेल्वे झाली 2 तास लेट, ती आली 9 वाजता. ऐ, हे किती वाजता गेले? बोलत जा ना मग, हे किती वाजता गेले? तुमचं लक्ष नाही का ते गेले तर? आता लक्ष ठेवत जाय. ते किती वाजता गेले? 5 वाजता. रेल्वे होती 7 वाजताची, रेल्वे झाली 2 तास लेट, रेल्वे आली 9 वाजता. मग हे किती तास अगोदर पोचले? 4 तास अगोदर.
2 तास रेल्वे लेट झाल्याच्यानं काय झालं मावशी, गर्दी एवढी फुल रेल्वेत, एवढी फुल, माईले लेकरू भारी, उभं राहायला जागा नाही, एकामेकाच्या अंगावर लोक, जागाच नाही अजिबात. त्याच्या बायकोचं डोकं झालं खराब. तिनं जसं पाहिलं ते त्याच्या नवऱ्याला म्हणे, आता बसायचं कुठं? याच्या मतानं गलती झाली आपली, मान्य करावं. <laughs> हे शायना त्याच्यापेक्षा पुढचं. म्हणे बसून नाही, झोपून जाऊ. त्याची बायको म्हणे, माणूस किती राय बरं तू, कानावर झापड खाशील. लग्नाला एकच महिना झाला, तू या मान ठेवून राहिली, तू दिमाग नको खराब करू मूर्खा. तुले पहिलेच म्हटलं होतं रिझर्वेशन कर, जागा उभं राहायला नाही, झोप्याच्या गोष्टी करू राहिला, नालायक, अक्कल आहे का तुले? हा म्हणे मावर भरोसा ठेव, बसून नाही झोपून जाऊ. बायको म्हणे तू माणूस किती राय बरं, झोपून जाशील का? हा म्हणे तू मावर भरोसा ठेव, तू आजपर्यंत मला ओळखलं नाही. बायको म्हणे तू किती नालायक आहेस हे फक्त मलेच माहीत आहे, तुले कोणाच ओळखलं नाही, तू वैकी जावायलाच माया, मला सांग बसायचं कुठं? हा म्हणे बसून नाही झोपून जाऊ. बायको म्हणे बरं कुठे झोपतं, काय करतं सांग. हा म्हणे तुझ्या जोडचा स्कार्फ दाखव. स्कार्फ, दुपट्टा, मावशी बुड्या बाडीला माहीत आहे, पोरी पारी बांधते तोंडाले, पॅक घेते बांधून तोंडाले. बरं पोरी बांधते ठीक आहे, वावरात जाणारे बाया एवढं घेते पॅक बांधून, परदे में रहने दो.
ओ पर्दा न उठाओ, पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा. अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा.
त्यानं घेतला बायको जोडचा स्कार्फ, त्याने दिला असा आठ, त्याचा बनवला डुप्लिकेट साप, तो दिला डब्यात फेकून आणि यानंच कल्ला केला, साप निघाला, साप निघाला, साप निघाला. पुऱ्या डब्यातले लोक उतरले बडनेरा रेल्वे स्टेशनवर खाली. हा याच्या बायकोच्या इकडे पाय, बसून नाही झोपून जाऊ. बायको म्हणे झोपून नाही, माहीत पडलं तर एवढा मार खाऊ. हा म्हणे तू टेन्शन घेऊ नको, डब्यात कोणाच्या बापाची ताकद नाही अंदर येऊन पाहिन, कारण प्रत्येकाला माहिती आहे डब्यात <laughs> साप आहे.
साप आहे.
हे दोघंही जण गेले, शिदोऱ्या खोलल्या, जेवण केलं, शांततेत झोपून राहिले. दुसरा दिवस निघाला, स्टेशनवरचा कर्मचारी डबा झाडझूड करायला आला. जसा स्टेशनवरचा कर्मचारी डबा झाडझूड करायला आला, त्याला हे दिसले, त्यानं यांना आवाज दिला, उठा, वेकअप, दिवस निघाला, उठा. बाई म्हणाले, दादा बॉम्बे आलं नाही काय? तो कर्मचारी म्हणे, बाई this is not Bombay, this is Badnera railway station.
मुंबई नाही, बडनेरा आहे. बाई म्हणे, काहून काय झालं दादा? रात्री पुढे रेल्वे गेली नाही का? म्हणे, काय झालं बाई? या डब्यात रात्री साप निघाला. त्यामुळे वरून साहेबाचा फोन आला, असं करा, तो डबा तिथंच ठेवा, बाकीचं इंजन पुढे जाऊ द्या. सगळे गेले म्हणे बाई, तुम्ही दोघंच थांबले. येथेच कर, येथेच भर, लपशील कोठवर.
एका हाताने कर गड्या रे, दुसऱ्या हाताने भर. येथेच कर,
अरे येथेच भर,
लपशील कोठवर गड्या रे, लपशील कोठवर. जे जे हवे खरेदी कर, बाजार हा खुला, बाजार हा खुला.
नेकीचे घे तराजू,
तराजू, नेकीचे घे तराजू, अन सौदा सुखाचा कर. येथेच कर, येथेच भर, लपशील कोठवर. एका हाताने कर गड्या रे, दुसऱ्या हाताने भर. येथेच कर, येथेच भर, लपशील कोठवर गड्या रे, लपशील कोठवर.
बोलो दत्तगीर महाराज की. धन्यवाद देतो तुम्हा सर्व मायबापांचे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, त्याच्यावर भरोसा ठेवा. कोणावर? कोणावर? त्याचे नावं अलग आहेत. त्याले कोणी देव म्हणते, कोणी अल्ला म्हणते, कोणी गॉड म्हणते. कोणासाठी तो दत्तगीर भगवान आहे, कोणासाठी तो शंकर आहे, कोणासाठी तो ईसा मसीह आहे, कोणासाठी तो खुदा आहे. लफडे करणारे त्याले रब म्हणते. तुझ में रब दिखता है,
यारा मैं क्या करूं?
सजदे सर झुकता है.
यारा मैं क्या करूं?
त्याले कोणी देव म्हणते, कोणी अल्ला म्हणते, कोणी गॉड म्हणते, कोई उसको खुदा कहता है. कोणासाठी तो रब आहे. ज्योतिबा फुलेंच्या भाषेत तो निर्भीक आहे. ज्योतिबा फुलेंच्या भाषेत तो निर्भीक आहे. आणि भगतसिंगासाठी तो नाहीच. भगतसिंगाला देव मान्य होता काय? देव मान्य होता काय? भगतसिंग नास्तिक होते, देवच नाही म्हणत. मग तुम्ही म्हणसान, मग असेही काही लोक आहे जे म्हणतात की देवच नाही, तो त्याला निसर्ग म्हणते. तो त्याले, जो देवाले मानत नाही तो त्याले काय म्हणते?
निसर्ग.
निसर्ग म्हणते. म्हणजे त्याचंच एक नाव निसर्ग आहे.
निसर्ग.
सिंपल सी बात आहे.
तेरे नाम अनेक तू एक ही है, हर देश में तू,
हर भेष में तू, हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. तेरी रंगभूमि यह विश्व भरा, सब खेल में मेल, सब खेल में मेल में तू.
म्हणून मी तुम्हाला नम्रतेची प्रार्थना करतो, आपण कीर्तनाच्या अंतिम टप्प्यात प्रवेश करून राहिलो आता. हो, आतापर्यंत तुम्ही जात ना हो, तुम्ही उठतच ना. पण सांगतो मी, पण कीर्तन मला 12 नाही 2 वाजेपर्यंत करता येते, पण मी तो मूर्खपणा करणार नाही. <laughs> करा मग म्हणजे काय होय, काही लेका तुला काही समजतच नाही मला. करा मग. मी इमानदारीने प्रार्थना करतो. काय आहे, प्रेम टिकून राहिलं पाहिजे. थोडासा प्यार हुआ है, थोडा है बाकी, हम तो दिल दे
चुके, ओ हम तो दिल दे चुके, बस तेरी हाँ है बाकी. थोड़ा सा प्यार हुआ है, थोड़ा है बाकी, थोड़ा सा प्यार हुआ है, थोड़ा है बाकी.
मी भाऊ सर्वांचे धन्यवाद देतो. आणि गुरुदास भाऊ दिसून नाही राहिले हो, इकडे या ना थोडे समोर उजिडात. जे दुवा आहेत या कार्यक्रमाचा, हे जे आजचं माया सौजन्य ज्यांच्याकडे आहे ते समिती आहे दत्तगीर सेवा समिती यांच्याकडून. आणि उद्याचं कीर्तन राहील महादेवराव बोबडे, नारायण महाराज पडोळे यांचं, नारायणराव बोबडेकडून नाही, सॉरी, कांचनताई शेळके, गुरु माऊली वारकरी सांप्रदायिक दिंडी यांच्याकडून. आणि काल झालं रमेश महाराज दुधे यांचं, परवा शिवपाल महाराज, आधी पूजा पूज्या श्री कृष्णप्रिया श्री जिबाल कीर्तनकार रामदास महाराज अवताडे आहेत. आणि तुम्ही सगळे मायबाप, तुमच्यामुळे आमची किंमत आहे. गुरुदास भाऊ कुठे गेले हो, दिसूनच नाहीत राहिले. पडदे की पीछे आहे के? आणि मी भाऊ आमचे लांडगे महाराज त्यांनाही विनंती करतो, एक भजन दत्तगीर महाराजचं भजन ते सादर करतील आणि त्याच्यानंतर कीर्तनाच्या शेवटाकडे मी येणार आहे. आतापर्यंत तुम्ही मला साथ दिली. जो माझ्या कीर्तनाचा सार आहे मुख्य, तो मी अजूनही सांगायचा राहिला, वो मैं उनके भजन के बाद में बताऊंगा. अगर किसी ने हिलने की कोशिश की माँ कसम, लाशें बिछा दूंगा आज. हल्के में मत लेना मेरे को. आणि सबसे ज्यादा जिम्मेदारी आहे ऊपर तुम्ही जे बाहेर उभे आहात ते, यातला कोणी बाहेर निघाला तसाच लोट्याचा अंदर बाहेरच लिहू द्यायचं. साऊंडवालेचे धन्यवाद, यांचं एक तुमचाही सत्कार करतो. अरे नाही हो, धन्यवाद देतो. महाराज या, इथं बसा, इथं बसा. अरे पाहिजे ते गुदगात होईन लेकरू कोणाचं होईल.
है संत दुनिया में जगे, तब तक है दुनिया खड़ी, उनके ही प्रतापों से अब तक नीचे ना पड़ी. इतना जगत में पाप हो रहा है कि अंदाज के बाहर चला, पर संत ही का पुण्य है कि जग आज तक ही ना ढला. भीगा भीगा मौसम है, दत्तगीर बाबा तेरी चादर का ये कोना चाहिए, चाहिए, चादर का ये कोना चाहिए, चाहिए, चादर का ये कोना चाहिए. दत्तगीर बाबा तेरी चादर का कोना चाहिए, बाबा तेरी चादर का ये कोना चाहिए. अरे आया हूँ दर पे तेरे, आया हूँ दर पे तेरे, करम की एक नजर चाहिए. आया हूँ दर पे तेरे, करम की एक नजर चाहिए. तू ही सबका मालिक है, तू ही सब बताता है. भोले भाले भक्तों का तू ही विधाता है.
भोले भाले भक्तों का तू ही विधाता है.
तू ही विधाता है. फूटे टूटे कर्मों को, फूटे टूटे कर्मों को तुम्हें ही निभाना चाहिए, चाहिए, तुम्हें ही निभाना चाहिए.
चाहिए, तुम्हें निभाना चाहिए.
मैंने तुझको चाहा था, तुमने ही.